Hello everyone, welcome to OO Academy. पहा, ग्रामविकास विभाग आणि जिल्हा परिषद याच्यामार्फत ज्या काही नवीन न्यू अपडेट आहे, कोणत्या कोणत्या पदासाठी वेकन्सीज येणार आहेत, त्या त्या रिगार्डिंग सेवा प्रवेश आणि नियम जे आहेत ते तयार झालेले आहेत. मग त्याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये सध्या ऑफर सुरू आहे, दिवाळी निमित्त ही ऑफर आहे. NET, SET, TET, Anganwadi, ANM, JNM, lab technician, lab assistant, pharmacist यापैकी कोणती पण बॅच जी आहे तुम्ही 2000 रुपीज म्हणजे 2000 रुपयांमध्ये जॉईन करू शकताय आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 1 इयर एवढी असणार आहे. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. तर बघा, यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. ठीक आहे. तर बघा, आता आपण बघूयात की ग्रामविकास विभाग जो आहे त्याच्यामध्ये हे जे काही सेवा प्रवेश नियम तयार झालेले आहेत, कोणत्या पदांसाठी आहेत आणि कधीपर्यंत वेकन्सीज जे आहेत आपण एक्सपेक्ट करू शकतो, याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, ग्रामविकास व पंचायत राज महोदयांनी खालील नमूद केलेल्या विषयाबाबत बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आलेली होती आणि त्यामध्ये बघा, ग्रामविकास विभागातील जिल्हा परिषदेच्या आरोग्य सेवक या पदाचे सेवा प्रवेश आणि नियम जे आहेत ते तयार झालेले आहेत. तर आरोग्य सेवक या पदासाठी तयार झालेले आहेत, ANM JNM साठी पण हे येतीलच. त्या रिगार्डिंग अपडेट जे आहे तुमच्यापर्यंत डेफिनेटली पोहोचवण्यात येईल. पण सध्या आरोग्य सेवक या पदासाठी जे स्टुडंट्स प्रिपरेशन करत आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. ते जे काही सेवा प्रवेश आणि नियम जे आहेत ते तयार झालेले आहेत. त्याच्यामुळे या ग्रामविकास विभागामध्ये तुम्ही लवकरात लवकर वेकन्सीज जे आहेत एक्सपेक्ट करू शकताय. प्रिपरेशन करत असाल तर फार चांगल्या पद्धतीने प्रिपरेशन करा, ऍडव्हर्टाइजमेंट येण्याची शक्यता फार जास्त प्रमाणात आहे. बघा, दिनांक 8/10 म्हणजे 8 ऑक्टोबर रोजीच ही बैठक जी आहे ती घेण्यात आलेली होती आणि तुमचे जे सेवा प्रवेश नियम आहेत आरोग्य सेवक या पदासाठी ते तयार करण्यात आलेले आहेत. ठीक आहे. तर बघा, ग्रामविकास आणि पंचायत राज यांचे मंत्रालय जे आहे मुंबईमध्ये, तिथे ही बैठक जी आहे पार पडलेली आहे आणि यामध्ये उपरोक्त बैठकीचे आयोजन विभागाने केलेले होते आणि त्यामध्ये संबंधित बैठकीस उपस्थित जे काही मंत्री आहेत त्या रिगार्डिंग त्यांना उपस्थित राहण्याचे निवेदन करण्यात आलेले होते. बघा, या बैठकीमध्ये मंत्री महोदयांच्या मान्यतेसाठी 7 दिवसात जे काही आहेत सेवा प्रवेश आणि नियम जे आहेत ते सादर करण्यात येतील आणि हे जे काही आरोग्य सेवक हे पद आहे त्याच्यासाठी हे सेवा प्रवेश आणि नियम डिटेल तुमचे डिक्लेअर करण्यात येतील. त्यामध्ये बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणात वेकन्सीज जे आहेत ते तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय.
तर आरोग्य सेवक या पदासाठी तर असणारच आहेत, ANM JNM साठी सुद्धा वेकन्सीज येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे बघा, ग्रामविकास विभाग आणि जिल्हा परिषद याच्यामध्ये आरोग्य सेवक या पदासाठी तर सेवा प्रवेश नियम तयार झालेलेच आहेत. ANM JNM साठी पण त्याच्या ANM JNM बद्दल पण इन्फॉर्मेशन जी आहे ती लवकरच आपल्या हाती येईल. तर जे स्टुडंट प्रिपरेशन करत आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे की हे सेवा प्रवेश आणि नियम जे आहेत तयार झालेले आहेत. तुमच्या वेकन्सीज ज्या आहेत या मंथ एंड पर्यंत येतील, त्यामुळे तुम्ही प्रिपरेशन मध्ये असणं गरजेचं आहे. ठीक आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की ग्रामविकास विभाग जो आहे त्याच्यामध्ये आरोग्य सेवक या पदासाठी सेवा प्रवेश आणि नियम जे आहेत ते तयार झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मग त्याच्यामध्ये किती वेकन्सी तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय, त्यासाठी तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशनची काय अट असणार आहे, तुम्हाला एक्सपिरियन्स लागणार आहे की नाही, या सगळ्या गोष्टींची इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. आणि सिलेबस कोणता स्टडी करायचा आहे, महत्वाचा प्रश्न असतो बऱ्याच स्टुडंटचा की याच्यासाठी सिलेबस काय असणार आहे, तर याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. आता हे अपडेट होतं की सेवा प्रवेश आणि नियम जे आहेत तयार झालेले आहेत, त्याच्यामुळे ऑलरेडी जे अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्यांना मोटिवेशन मिळतं की पुढे एक्झाम तुमची येणारच आहे, त्याच्यासाठी तुम्ही अभ्यास करणं आवश्यक आहे. आणि त्या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला कुठेतरी मार्क्स एखाद्या सब्जेक्टमध्ये कमी पडत आहेत तर तुम्ही या बॅचेस जे आहेत ते जॉईन करू शकताय. सध्या ऑफर सुरू आहे, मग त्यामध्ये अंगणवाडी असेल, नेट, सेट, आरोग्य विभागामध्ये बरीचशी पदं आहेत, ANM JNM सारखी, लॅब टेक्निशियन, फार्मासिस्ट, तर या सर्वांसाठी या बॅचेस ज्या आहेत अवेलेबल आहेत अकॅडमीमध्ये. आणि या सर्व बॅचेसमध्ये तुम्हाला नोट्स तर प्रोव्हाइड केले जातात, लेक्चर तुमचे कंप्लीट सिलेबसचे होतात आणि त्याच सोबत तुम्हाला टेस्ट सिरीज देखील प्रोव्हाइड केल्या जात आहेत. मग या रिगार्डिंग तुमचे डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. 8010457760 हा नंबर आहे. ठीक आहे. तर या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. Thank you.